मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, विशेषतः पेन्शनधारकांचे. आता त्यांना निवृत्तीनंतर मिळणार एवढे पेन्शन. जाणून घ्या डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी किती पेन्शन मिळणार आहे. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काम करताना तुमचा PF कापला जात असेल तर आता आनंद आहे, कारण आता सरकारकडून EPS योजना चालवली जात आहे. निवृत्तीनंतर PF कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन दिले जाते, हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुमच्या घरात कोणी PF कर्मचारी असेल तर महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल, जेणेकरून कोणतीही अडचण येणार नाही. या योजनेचा लाभ कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळतो असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. EPFशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या मित्रांनो. सरकारद्वारे चालवली जाणारी EPS योजना PF कर्मचाऱ्यांसाठी वरदान ठरेल, जी तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. असो, कर्मचारी पेन्शन योजना ही एक सेवानिवृत्ती योजना आहे, जी सर्वांना श्रीमंत बनवण्याचे काम करते. याचा फायदा निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतो. वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी या विशेष योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर घेऊ शकतात. असं असले तरी या योजनेचा लाभ किमान 10 वर्ष काम केलेल्या व्यक्तीला दिला जाईल. सरकारने 1995 मध्ये ही योजना सुरू केली. विद्यमान आणि नवीन EPF सदस्यांनाही या योजनेत समाविष्ट केले जाईल. कर्मचाऱ्यांना दोन्ही EPFमध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या समान टक्केवारीचे योगदान द्यावे लागेल. कर्मचाऱ्यांच्या पगाराचा संपूर्ण भाग EPFमध्ये जातो आणि नियोक्ता कंपनीचा 8.33% हिस्सा कर्मचारी पेन्शन योजनेत जातो आणि 3.67% दरमहा EPFमध्ये जातो. एवढी पेन्शन मिळेल. पहा मित्रांनो, सेवानिवृत्त PF कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनची रक्कम 1000 रुपये करण्यात आली आहे. यासह मासिक पेन्शन पात्र पगारात 15,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. अनाथ पेन्शन सदस्यांच्या मृत्यूनंतर आणि कोणतीही ह्यात विधवा नसल्यास मासिक पेन्शनच्या मूल्यांच्या 75% रक्कम त्यांच्या मुलाला मासिक अनाथ पेन्शन म्हणून दिली जाते. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.